दोन हजार पंचवीस यंदा दिवाळी कधी आहे? वसुबारस ते भाऊबीजपर्यंतच्या सर्व तारखा, सर्व सणांच्या तारखा मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही दिवाळीचे यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये मी पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दिवाळी सण हा आनंदाचा, उत्साहाचा आणि घरोघरी प्रकाशाचे दिवे उजळून अंधाराला दूर करण्याचा सण आहे. म्हणून त्याला म्हणतात दिवाळी सण मोठा, नाही आनंदाला तोटा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी सणाला विशेष महत्त्व आहे. दिवाळीला दीपावलीसुद्धा म्हणतात. असे सांगितले जाते की या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षाच्या वनवासातून अयोध्येत परतले. त्यामुळे हा आनंद साजरा करण्यासाठी सर्वत्र दिवाळी सण साजरा करण्यात आला. दरवर्षी दिवाळीची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. दिवाळी पाच दिवसाची असते. त्यामुळे जाणून घेऊया दिवाळी कधीपासून आहे, वसुबारस कधी आहे, ते लक धनत्रयोदशी कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, पाडवा कधी आहे आणि भाऊबीज कधी आहे, याविषयीच्या तारखा आणि त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सतरा ऑक्टोंबर शुक्रवारी वसुबारस हा सण आलेला आहे. आता वसुबारसेला त्याच्याविषयी आपण पूर्ण माहिती, माझा पूर्ण वसुबारस म्हणून मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. त्यामध्ये ते वसुबारसेला काय करायचं असतं ते सगळी पूर्ण माहिती सांगणार आहे. तर आपण वसुबारसेला गायीची पूजा केली जाते. गाई आणि वासरू, त्याला गाय वासरू किंवा गोवस्त असं म्हणतात. तर गाय आणि वासराची पूजा आपण तुळशीजवळ करायची असते. त्यांना गोडाचा नैवेद्य करायचा असतो. वसुबारस हा सण तसा दिवाळीत मोडत नाही, तो वेगळाच सण आहे, पण दिवाळीबरोबर लागून आलेला असतो, म्हणून आपण त्याला वसुबारस हा सण म्हणतो. या दिवशी आपण घरावर आकाशकंदील लावायचे असतात. म्हणजे दिवाळीची सुरुवातच वसुबारस या सणाने होत असल्यामुळे आपण वसुबारसेलाच दिवे घरास घरापुढे लावायचे असतात, आकाशकंदील लावायचं असतं, रोषणाई करायची असते.
हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो आणि या सणाला नंदिनी व्रत असेही म्हणतात. त्यानंतर धनत्रयोदशी. धनत्रयोदशी ही अठरा तारखेला शनिवारी आलेली आहे आणि या दिवशी आपण देवाचे वैद्य धन्वंतरी देवता धन्वंतरी देव यांची आपण पूजा करायची असते. आयुर्वेदाचे मुख्य देवता आयुर्वेदाची धन्वंतरी यांची आपण पूजा करायची असते. देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूंच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते आणि धने, बताशे हे सगळं आपण धन्वंतरी धनत्रयोदशीला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं असतं आणि धन्वंतरी आणि धन्वंतरी देवता आणि लक्ष्मी मातेची आपण पूजा यावेळेस करायची असते. नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी ही वीस ऑक्टोबरला आलेली आहे. एकोणीस ऑक्टोबर हा दिवस मोकळाच आहे दिवाळीचा आणि वीस ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी आलेली आहे. सॉरी हां चतुर्दशी आलेली आहे. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि सुमारे सोळा हजार स्त्रियांची सुटका ही श्रीकृष्णाने केली होती आणि त्या सोळा हजार स्त्रियांच्याबरोबर त्यांनी विवाह केला होता. म्हणून म्हटलं जातं सोळा सहस्त्र नारी परिब्रह्मचारी असे हा श्रीकृष्णाचे पूजन या दिवशी केलेले असते. त्यामुळे या दिवशी यमाची पूजासुद्धा केली जाते. चौदा दिवे लावण्याची परंपरा आहे. तसेच नरक चतुर्दशीलाच पहाटेचे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. म्हणून याला पहिली आंघोळ असं ग्रामीण भागामध्ये म्हटलं जातं आणि दिवाळीची पहिली आंघोळ ह्या ह्याच दिवसापासून सुरुवात होते. आणि याविषयीची माहिती मी सेपरेट माझा अशी नरक चतुर्दशी हा व्हिडिओ असणार आहे आणि त्यामध्ये पूर्ण माहिती असेल. त्याम त्यामुळे त्यानंतर लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन हे एकवीस सप्टेंबरला मंगळवारी आलेलं आहे. आता ह्यावेळेसच लक्ष्मीपूजनचा असा घोळ आहे की लक्ष्मीपूजन ह्यावेळेस अमावस्येच्या मुहूर्तावर आपण करू शकत नाही, कारण लक्ष्मीपूजन नेहमी अमावस्येच्या अमावस्यामध्ये अमावस्येच्या मुहूर्तावर केलं जातं, पण ह्यावेळेस मात्र अमावस्या सोडून आपल्याला लक्ष्मीपूजन करा करायला लागणार आहे. ते का करायचं आहे, त्याच्याबद्दलचे काय काय खुलासे आहेत, त्याबद्दलची माहिती मी माझा सेपरेट लक्ष्मीपूजनच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवरचा लक्ष्मीपूजन हा व्हिडिओ अवश्य पहा. त्यामध्ये शुभमुहूर्त असतील, त्यावेळेस कशासाठी हा अमावस्या सोडून लक्ष्मीपूजन आपण केलं याविषयीची माहिती असेल तर त्या तुम्ही लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ अवश्य पहा.
लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये निवास करायला येत असते आणि भक्तांना आशीर्वाद देते. त्यामुळे लक्ष्मीदेवीची मनोभावे पूजा करण्यात येते. काही जण श्री गणेशाची तर काही जण कुबेरांची पूजासुद्धा करतात. लक्ष्मी गणपती किंवा लक्ष्मी कुबेर अशी सुद्धा पूजा लक्ष्मीपूजनला केली जाते. दिवाळीचा पाडवा किंवा दीपावली पाडवा, तर हा सगळ्यात मोठा सण, साडेतीन मुहूर्तातला दीपावलीचा पाडवा हा महत्त्वाचा सण आहे. दिवाळीचा पाडवा हा बावीस तारखेला येत आहे. दिवाळीचा पाडवा जो आहे तो या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक जीवनासाठी विशेष पूजा करतात. त्या आपल्या पतीला ओवाळतात दीपावलीच्या पाडव्याला. त्याचबरोबर आपण दीपावलीच्या पाडव्याला साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त आहे म्हणून आपली कुलदेवता, ग्रामदेवता यांची पूजा करायची आहे. त्या देवतांना जवळ असेल तर आपण जाऊन यायचं आहे, सगळ्या देवतांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. तर अशा प्रकारे दीपावलीचा पाडवा आहे. आणि शेवटचा सण आहे दीपावलीतला तो म्हणजे भाऊबीज. आणि ती भाऊबीज तेवीस तारखेला, तेवीस ऑक्टोंबरला भाऊबीज ही गुरुवारी आलेली आहे. उत्सवात शेवटचा दिवस असतो आणि हा दिवस आपण भाऊ बहिणींच्या पवित्र नात्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी बहीण भावाचे औक्षण करते, त्याचे दीर्घायुष्य, आरोग्य आणि प्रगतीसाठी प्रार्थना करते. याला यमद्वितीया असं सुद्धा म्हणतात. भाऊबीजेला यमद्वितीयासुद्धा म्हणतात. आणि यावेळेस यम आणि यमी यांच्या भाऊ बहीण भावांचं जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी यमराज आपल्या बहिणीकडे भाऊबीजेसाठी आलेला असतो. आणि म्हणूनच आपण आपल्या बहिणीकडे भाऊबीजेसाठी जायचं असतं आणि बहीण मोठी असेल तर आशीर्वाद घ्यायचा असतो आणि लहान असेल तर आपण आशीर्वाद द्यायचा असतो. अशा प्रकारे हे दिवाळी दोन हजार पंचवीसला हे सगळे सण आलेले आहेत. तर या सणाची प्रत्येक वेगवेगळ्या सणाची वेगवेगळी माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यात विशेष करून लक्ष्मीपूजन याविषयीची माहिती तुम्ही अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण ह्या दोन हजार पंचवीसला हे सण साजरे करायचे आहेत आणि दीपावलीचा पाडवा आनंदात आपण घालवायचा आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना आरोग्य, आयुष्य तुम्हाला भरपूर लाभो आणि तुम्हाला सगळ्या देवतांचे, लक्ष्मी मातेचे, धन्वंतरी मा देवतेंचे, त्याचबरोबर कुबेराचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त हो, कुलदेवतेचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त हो आणि आपणाला सर्व कामामध्ये यश प्राप्त हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अशा प्रकारे आपण दीपावली साजरी करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.